नमस्ते मुलांनो, आज आपण इयत्ता पाचवी भाषा विषयातील शब्दसमूहाबद्दल एक शब्द या घटकाविषयी बघणार आहोत. तसं पाहिलं तर हा घटक अतिशय सोपा आहे. थोडंसं पाठांतर केलं की झालं, पण प्रत्येक वेळेस पाठांतर होईलच असं नाही. मग त्यासाठी मुलांना आपल्याला व्यवहारिक ज्ञान असणं सुद्धा खूप गरजेचं आहे. मग शब्दसमूहाबद्दल एक शब्द म्हणजे काय काय असेल बरं हे? शब्दसमूहाबद्दल एक शब्द म्हणजे एखादं खूप लांबलचक वाक्य अगदी एका शब्दात सांगणं म्हणजे शब्दसमूहाबद्दल एक शब्द होय. त्याला असंही म्हणता येईल की एखाद्या शब्दांचा समूह किंवा वाक्यांच्या समूहाला संक्षिप्त रूप देणं म्हणजे एक समूह, शब्दसमूहाबद्दल एक शब्द होय असं म्हणता येईल. चला बघूया त्याची काही उदाहरणं. बागेतील गुलाबाची फुले मनाला आकर्षित करणारी आहेत. हे अतिशय एक लांबलचक वाक्य. बागेतील गुलाबाची फुले मनाला आकर्षित करणारी, मनाला आकर्षित करणारी, मनाला आकर्षित करणारीला आपण एक शब्द वापरू शकतो, मनमोहक. या शब्दसमूहाबद्दल आपण मनमोहक हा शब्द वापरला म्हणजे बागेतील गुलाबाची फुले मनमोहक आहेत असा याचा संक्षिप्त रूप होईल. तसं दुसरं बघा, राम हा आई वडील नसलेला मुलगा आहे. आई वडील नसलेला, मग आई वडील नसलेल्याचं संक्षिप्त रूप आहे, त्याला आपण म्हणतो अनाथ. त्याला काय म्हणतो? अनाथ. तर मग राम हा आई वडील नसलेला मुलगा आहे म्हणजे राम हा अनाथ मुलगा आहे असं त्याचा अर्थ होतो. राजाराम हा विदूर आहे. राजाराम हा असेही वाक्य आपल्याला समोर परीक्षेमध्ये विचारलं जातं की राजाराम हा विदूर आहे. विदूर आहे म्हणजे काय? मग हा एक संक्षिप्त रूप आहे, हा शब्दांचा संक्षिप्त रूप आहे. तर विदूर म्हणजे ज्याची पत्नी मरण पावली असा, ज्याची पत्नी मरण पावली असा, त्याला काय म्हणतात? विधूर म्हणतात. कुपमंडूक, व्यक्तीने कुपमंडूक नसावे. व्यक्तीने कुपमंडूक, कुपमंडूक म्हणजे काय? संकुचित वृत्तीचे, संकुचित वृत्तीचे. अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. जसं मग इथं हा शब्दांचा समूह आहे मनाला आकर्षित करणारे, तर त्याचा आपण मनमोहक हा त्याचा अर्थ होतो. एक या शब्दसमूहामधील मनमोहक हा शब्द वापरलेला आहे. आई वडील नसलेला म्हणजे अनाथ हा त्याचा संक्षिप्त रूप वापरलेला आहे. विदूर या संक्षिप्त रूपाचं आपण इथे अर्थ सांगितला आहे की ज्याची पत्नी मरण पावली असा, आणि कुपमंडूक या संक्षिप्त रूपाचा अर्थ होतो संकुचित वृत्तीचे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण समोर परीक्षेत येणारे कसे प्रश्न असतात त्याबद्दल बघूया.
जिचा पती मरण पावला आहे अशी स्त्री, तिला काय म्हणतात? विधवा. जिचा पती मरण पावला अशा स्त्रीला काय म्हणतात? त्याचं संक्षिप्त रूप आहे विधवा. नंतर आहे वृत्तपत्रासाठी बातम्या आणून देणारे. काय बरं म्हणता येईल त्याला? वृत्तपत्रासाठी बातम्या आणून देणाऱ्याला काय म्हणतो आपण? वार्ताहर. काय म्हणतात? वार्ताहर. हा एवढ्या मोठ्या वाक्यासाठी हा एक संक्षिप्त रूप घेतलेला आहे. नाटकात किंवा चित्रपटात काम करणारी, नाटकात किंवा चित्रपटात काम करणारी कोण? तिला काय म्हणतात? नटी. काय म्हणतात? नटी. आणि काम करणारा असेल तर त्याला आपण नट म्हणतो. ठीक आहे. पीक न उगवणारी जमीन, ज्या जमिनीत पीक उगवत नाही अशी पीक न उगवणारी जमीन म्हणजे काय? तिला काय म्हणतो आपण? नापीक. नापीक जमीन म्हणतो. ठीक आहे. हा, त्याच्यानंतर ज्याच्यातून आरपार दिसते ते, हा एक शब्द समूह आहे आणि त्याला त्याचा अर्थ होतो पारदर्शक. काय होतं त्याचा अर्थ? पारदर्शक. तर असे आपण या शब्द समूहासाठी एक शब्द हे आपण उदाहरणादाखल पाहिलेले आहेत. याच्यानंतर आपण परीक्षेत कुठल्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात या संबंधी आपण बघणार आहोत. दिलेल्या शब्दासाठी योग्य शब्द समूहाचा पर्याय निवडा. काही शब्द समूह दिलेला आहे, सॉरी, एक शब्द दिलेला आहे संक्षिप्त रूप आणि त्याचे पर्याय दिलेले आहेत. या सर्व पर्यायापैकी कुठला पर्याय हा बरोबर आहे आपल्याला निवडायचा आहे. पहिला शब्द आहे तिठा. मग तिठा म्हणजे काय? आपण पर्याय वाचूया. चार रस्ते जिथे एकत्र मिळतात, चार रस्ते जिथे एकत्र मिळतात, तीन रस्ते जिथे एकत्र मिळतात, तीन नद्या जिथे एकत्र मिळतात, तीन कोन असणारा. तर मला एक सांगा, तिठा म्हणजे याचं उत्तर आहे तीन रस्ते जिथे एकत्र मिळतात. जिथे तीन रस्ते एकत्र मिळतात त्याला आपण तिठा म्हणतो. मुलांना हे लक्षात घ्या, जिथे तीन रस्ते एकत्र मिळतात त्याला तिठा म्हणतात. मग चार रस्ते जिथे एकत्र मिळतात त्याला काय म्हणतात? चौक. त्याला काय म्हणतात? चौक म्हणतात. तीन नद्या जिथे एकत्र मिळतात त्याला काय म्हणतात? त्रिवेणी म्हणतात. काय म्हणतात त्याला? त्रिवेणी. आणि तीन कोण असणारा, तीन कोण असणारा म्हणजे त्रिकोण. तीन कोण असणारा म्हणजे त्रिकोण. हे बघा मुलांनो, आपल्याला त्या प्रश्नाचं तर बरोबर उत्तर जेव्हाच माहिती होईल जेव्हा आपल्याला इतरही पर्यायाची उत्तरं माहिती असतील, तरच आपण अचूक उत्तरापर्यंत पोहोचू शकतो. नंतरचा शब्द बघा, खग. खग हा नदीच्या दोन्ही बाजूला सुपीक प्रदेश, नदीच्या दोन्ही बाजूचा सुपीक प्रदेश, हिंडून करावयाचा पहारा. तिसरा पर्याय आहे आकाशात गमन करणारा, आणि चौथा पर्याय आहे दोन डोंगरामधील चिंचोळी वाट. हा, याचा अचूक पर्यायाचं उत्तर खगचा अर्थ होतो आकाशात गमन करणारा. आकाशात गमन करणारा, आकाशात फिरणारा म्हणजे खग. मग आता बाकीच्यांचं उत्तर बघूया. नदीच्या दोन्ही बाजूचा सुपीक प्रदेश याला काय म्हणतात? खोरे. काय म्हणतात याला? खोरे. नदीच्या दोन्ही बाजूला जो सुपीक प्रदेश असतो त्याला आपण खोरे म्हणतो. हे त्याचं संक्षिप्त रूप आहे. हिंडून करावयाचा पहारा. हिंडून करावयाच्या पहाऱ्याला म्हणतात गस्त. काय म्हणतात? गस्त. हिंडून करावयाचा पहारा म्हणजे गस्त. आणि दोन डोंगरामधील चिंचोळी वाट, दोन डोंगरामधील चिंचोळी वाटला म्हणतात खिंड. काय म्हणतात? खिंड. तर अशा प्रकारे आपल्याला हा जो शब्द दिलेला आहे आणि त्याचे हे चार पर्याय दिलेले आहे, या शब्द समूहापैकी याचा योग्य पर्याय आपण निवडलेला आहे. असा प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. आता आपण पुढील प्रश्न बघूया तो कसा असतो. तर पुढचा प्रश्न आहे, दिलेला शब्द समुहाबद्दल योग्य पर्याय निवडा. आपल्याला काही शब्द समूह दिलेले आहे आणि त्याचे चार पर्याय दिले, त्यापैकी आपल्याला दिलेल्या शब्द समूहाबद्दल कोणता पर्याय हा योग्य आहे हे निवडायचं आहे. तर चला बघूया. दर पंधरवाड्याने प्रसिद्ध होणारे. तर पंधरवाड्याने प्रसिद्ध होणारे त्याला काय म्हणतो आपण? पाक्षिक. काय म्हणतात त्याला? पाक्षिक म्हणतात. दर पंधरवाड्याने प्रसिद्ध होणाऱ्या मासिकाला पाक्षिक म्हणतो. मग वार्षिक म्हणजे काय? वर्षातून एकदा प्रसिद्ध होणारे म्हणजे वार्षिक. महिन्याला प्रसिद्ध होणारे जे मासिक महिन्याला प्रसिद्ध होतात त्याला मासिक, आणि 3 महिन्यांनी प्रसिद्ध होणारे म्हणजे त्रैमासिक. म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पाक्षिक, जे 15 दिवसांनी प्रसिद्ध होतात. ज्याला कोणीही शत्रू नाही असा, ज्याला कोणीही शत्रू नाही असा, त्याचं आपलं उत्तर आहे अजात शत्रू. काय म्हणतो आपण त्याला? अजात शत्रू, ज्याला कोणीही शत्रू नाही. मग पहिला पर्याय आपला अमर. अमर म्हणजे ज्याला मरण नाही, ज्याला मरण नाही असा. चक्रधर म्हणजे ज्याच्या हातात चक्र आहे असा. आणि अनाथ म्हणजे तर मगाशीच बघितलं आपण, अनाथ म्हणजे ज्याला आई वडील नाही असा. तर अशा प्रकारे असेही प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जातात. तर याच्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया कसा असतो ते. चुकीच्या अर्थाचा पर्याय निवडा. इथे काही आपल्याला शब्दसमूह दिले आणि त्याच्यासमोर त्याचे संक्षिप्त रूप पण दिलेले आहे. तर याच्यातली एक जोडी ही चुकीची असते, तर ती आपल्याला ओळखायची. तर पहिली बघूया, मनातील जाणणारा, मनकवडा, जमिनीचे दान, भूदान, नवरदेवाची आई, वधूमाय आणि दारावरील पहारेकरी शिपाई. तर याच्यातील चुकीची जोडी आहे वधूमाय. नवरदेवाची आई वधूमाय ही चुकीची जोडी आहे. कारण बघा, नवरदेवाच्या आईला वधूमाय न म्हणता तिला म्हणतात वरमाय. वर म्हणजे नवरदेव आणि माय म्हणजे आई, म्हणून बरोबर उत्तर आहे वरमाय. मनातील जाणणारा त्याला आपण म्हणतो मनकवडा. जमिनीचे दान म्हणजे भूदान, भू म्हणजे जमीन आणि दान म्हणजे दान करणे. दारावरील पहारेकरी याला म्हणतात शिपाई. ठीक आहे, तर आपला पर्याय आहे नवरदेवाची आई वधुमाय हा चुकीची जोडी आहे. त्याच्यानंतरचा बघूया उंट हाकणारा, उंट हाकणारा उंटवान, उंट हाकणारा उंटवान म्हणतात त्याला. अस्वलाचा खेळ करणारा दरवेशी, हे सुद्धा बरोबर आहे. अस्वलाचा खेळ करणारा त्याला आपण दरवेशी म्हणतो. हत्ती हाकणारा, हत्ती हाकणारा गारुडी ही चुकीची जोडी आहे. हत्ती हाकणाऱ्याला आपला पर्याय काय उत्तर येईल मग याचा? हत्ती हाकणारा. हत्ती हाकणाऱ्याला गारुडी म्हणतो का? नाही, तर हत्ती हाकणाऱ्याला म्हणतो आपण माहूत. काय म्हणतो? माहूत. हत्ती हाकणाऱ्याला म्हणतात माहूत म्हणतात. आणि गारुडी कोणाला म्हणतात? जो सापाचा खेळ दाखवतो त्याला आपण गारुडी म्हणतात. आणि शेवटचा आहे माकडाचा खेळ करणारा म्हणजे मदारी, तर ही सुद्धा बरोबर जोडी आहे. आणि चुकीची जोडी आहे हत्ती, हत्ती हाकणारा म्हणजे गारुडी ही चुकीची जोडी आहे. तर अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला आपल्या शिष्यवृत्तीच्या परीक्षेमध्ये विचारले जाते. तर असा एक आपण शब्दसमूहाबद्दल एक शब्द अशा छोट्या छोट्या प्रश्नांच्या माध्यमातून मुलांना समजवण्याचा प्रयत्न केला. नक्कीच मुलांना समजले असतील. धन्यवाद.